कायची हालतली.
जरा तुम्ही मागे सरका हो. जरा मागे सरका. नाही नाही, तुम्ही मागे सरका. डायरेक्ट तिथं बोलूया.
देखो.
ऊपर.
सही है ना?
ह्या वाती आणि माती बघणाऱ्या या सरकारचा, अरे कापसाला भाव न देणाऱ्या सरकारचा, सोयाबीनला भाव न देणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यावर अत्याचार करणाऱ्या सरकारचा.
दूसरे ही.
आपल्याला फक्त आठवण करून देतो, म्हणजे आपली स्मरणशक्ती चांगली आहे सगळ्यांची, माझी तेवढीशी चांगली नाही. ज्या वेळेला आमचं सरकार होतं त्याच्यातले मी 2.5 वर्षाचा आधी बोलतो, त्याच्या अगोदरचंही सांगेन तुम्हाला. 2.5 वर्षामध्ये ना सोयाबीनचा विषय होता ना कापसाचा विषय होता, कारण जीव वाचवण्याचा विषय होता. आणि माननीय उद्धवजी ठाकरेंच्या नेतृत्वाखाली आमच्या सरकारने केलेलं काम ह्यांना नाईलाजास्तव सुद्धा त्यांना हे मानावं लागलं की देशातलं सगळ्यात जास्त चांगलं काम महाराष्ट्रामध्ये झालं. त्यामुळे 2.5 वर्षामध्ये शेवटचा जे सत्र आम्हाला मिळालं त्या शेवटच्या सत्रामध्ये हे सगळे निर्णय शेतकऱ्यांच्या प्रती आम्ही घेतले. त्याच्या पूर्वीचं आपल्याला सांगू इच्छितो, आघाडी सरकार ज्या वेळेला होतं त्यावेळेला हेच सगळे 9,000 रुपये भाव मागत होते, आठवत असेल तर आठवा. हे सगळे त्याच्यासाठी ते महाजन असतील, हे देवेंद्र फडणवीस असतील किंवा त्यांचे चेले चपाटे असतील, हे सगळे असंच म्हणत होते. आणि आज ते सांगतात आहेत की आम्ही 5,000वर त्यांच्या तोंडाला पानं पुसलेली आहेत. त्यामुळे आपलं म्हणणं बरोबर आहे की शेतकऱ्यांचे प्रश्न लावून धरण्यासाठी किंवा विदर्भातला हा जो अनुशेष भरून काढण्यासाठी या अधिवेशनाचं महत्त्व आहे, तसं आपलं अग्रीमेंट आहे, तसं होतंय का हे आपण तुम्ही सांगा, तुम्ही दाखवा, हे आमचं म्हणणं आहे. आम्ही रस्त्यावर आहोत, आम्ही ते प्रश्न घेऊन शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, कष्टकऱ्यांचे असतील, महिलांचे असतील, कायदा सुव्यवस्थेचे असतील, आम्ही बोलतो आहोत. आणि त्यामुळे आपल्यालाही विनंती आहे, खरी परिस्थिती लोकांपर्यंत जाऊ द्या. जीएसटीचं बोला, हिंदीमध्ये बोला.
आज शेतकरी प्रचंड अडचणीत आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकरी हा कर्जाच्या खाईत आहे. एका बाजूला GSTचा मारा या शेतकऱ्यांना सहन करावा लागतो. पुराचे पूरग्रस्ताचे पैसे या ठिकाणी शेतकऱ्याला मिळाले नाहीत, हे वास्तव महाराष्ट्रातलं आहे. नाबार्डनं जाचक अटी या ठिकाणी घातलेले आहेत. पीक कर्ज आज शेतकऱ्याला मिळत नाही, हे वास्तव या महाराष्ट्रातलं आहे. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, दुसऱ्या बाजूनं महागाई वाढलेली आहे, GSTचा दणका बसतोय आणि म्हणून शेतकऱ्याला न्याय मिळावा ही भूमिका महाविकास आघाडी म्हणून आम्ही या ठिकाणी घेत आहोत.
चला, हिंदी बॉलिंग करा.
आज महाविकास आघाडीच्या वतीनं कापसाला भाव मिळाला पाहिजे, सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे, त्याचप्रमाणे धानाला बोनस मिळाला पाहिजे, या विषयावर आंदोलन केलेलं आहे. कापसाच्या गाठी CCI जे आहे महाराष्ट्रातून कमी प्रमाणावर खरेदी करत आहे, कारण हमी खरेदी केंद्रच महाराष्ट्रात अतिशय कमी प्रमाणात सुरू आहे. मला असं वाटतं सोयाबीनची पण अशीच परिस्थिती, एकीकडे सोयाबीनच्या तेलाचे भाव वाढलेले आणि सोयाबीनचा भाव कमी झालेला आहे. धानाची सुद्धा स्थिती अशीच आहे. सरकारचं आयात निर्यात धोरण अतिशय चुकीचं आहे केंद्राचं, आणि राज्यसुद्धा उघड्या डोळ्यानं हे बघतंय. आणि म्हणून या कापूस उत्पादक शेतकरी, सोयाबीन उत्पादक शेतकरी आणि धान उत्पादक शेतकरी यांना न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका घेऊन आज आम्ही आंदोलन केलं आहे. हे सरकार शेतकऱ्यावर होणारा हा अन्याय, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, मला वाटतं कापूस आणि धान आणि सोयाबीन हे शेतकऱ्यांनी बऱ्याच ठिकाणी कापूस आणि सोयाबीन डंप करून ठेवलेलं आहे, कारण भाव त्यांना मिळत नाही. आणि म्हणून या स्थितीमध्ये शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करणारे सरकार आहे, शेतकरी विरोधी सरकार आहे, आणि म्हणून त्याच्याविरुद्ध आज आम्ही आंदोलन केलेलं आहे.
बोला, तुम्ही GSTचं बोला.
विधान भवनामध्ये आज विरोधी पक्षांनी एक आंदोलन इथे सुरू केलं आहे. शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव मिळण्याकरिता पायरीवर हे आंदोलन सुरू आहे. विधान भवनाच्या पायरीवर विरोधी पक्षनेते जे नाना पटोले आहे, महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, आणि त्यांच्यासोबत महाविकास आघाडीचे सर्व जे आमदार आहेत, 46 आमदारांनी इथे शेतकऱ्यांचा प्रश्न धरलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे. इथे सोयाबीनचे झाडं घेऊन, इथे कापसाच्या गाठाचे झाडं घेऊन कापसाला भाव मिळावं, शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव मिळावं, शेतीमालाला हमी भाव मिळावा. ज्या प्रकारे वाढती महागाई आहे, तेलाचे भाव वाढलेले आहे, यावर सरकारचा निषेध व्यक्त केला आहे. शेतकऱ्याला फसवणाऱ्या सरकारचा जाहीर निषेध म्हणून अशी नारेबाजी सुद्धा होत आहे. विधान भवनाच्या या परिसरामध्ये विरोधी पक्ष जे आहे ते आता आक्रमक भूमिका घेऊन दिसत आहे. विरोधी पक्षाचे जे आमदार आहे सकाळी 10 वाजता विधान भवनामध्ये दाखल झाले असून त्यांनी इथे आंदोलन सुरू केलं आहे आणि शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे. हे महायुतीचं सरकार हा शेतकऱ्यांना फसवणारा सरकार आहे, या प्रकारचा आरोप केला आहे. मी कॅमेरा पर्सन रेखासोबत नितेश किल्लेदार, CITYNEWS_NAGPUR.